आजच्या कार्यक्रमाचं एक वेगळं वैशिष्ट्य तुमच्या लक्षात आलं असेल की बऱ्याचदा सामाजिक राजकीय करते कार्यकर्ते कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि पत्रकार हे साक्षीदार असतात, पण आजचा कार्यक्रम एका पत्रकाराने आयोजित केला आहे आणि राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते साक्षीदार आहेत असं उलटं चित्र आपण बघतो आहोत. याचं कारण असं की श्रीनिवाससोबत मी जवळपास आम्ही बारा पंधरा वर्षापासून एकत्र काम करतो, तर त्याच्यामध्ये पत्रकार कमी आणि कार्यकर्ता जास्त आहे असं मला नेहमीच जवळून बघताना जाणवतं. इतकं चांगलं नियोजन करणं आणि त्या पद्धतीचे कार्यक्रम पुढे नेणं यासाठी एक वेगळी ऊर्जा लागते. केवळ फक्त कार्यक्रमासाठी कार्यक्रम अशाने ते कार्यक्रम होत नाहीत. मी त्याला गेले दोन महिने बघतो आहे की जानेवारी महिन्यापासूनच त्यांना ही सगळी जी सव्वाशे मुलं आहेत ही सगळी मुलं निवडली, त्या मुलांच्या घरोघर तो जाऊन आला, ते पालक ऑफिसला बोलवले, त्या शिक्षकांशी चर्चा केल्या आणि एकही चुकीचा विद्यार्थी निवडला जाऊ नये याच्यासाठी धडपड करून जे एकल महिलांची मुलं आहेत, एकल पालक असे आहेत, तर अशी मुलं त्यांना निवडली. तर कुठला तरी एखादा कार्यक्रम केवळ घ्यायचा म्हणून घ्यायचा नाही, तर त्याचं नियोजन करायचं. त्यांनी सांगितलं की आता दहा वर्ष या मुलांची जबाबदारी त्यांना घेतली आहे, तर ही मला खूप आश्वासक गोष्ट वाटते. दुसरं आजच्या कार्यक्रमाचं एक वेगळं वैशिष्ट्य हे की परवा दिवशी शाळा उघडतायत आणि महाराष्ट्रामध्ये चर्चा कशी सुरू आहे तर सी बी एस सीप्रमाणे अभ्यासक्रम सुरू होणार की नाही, पहिलीपासून हिंदी येणार की नाही. पण अशा प्रकारच्या कोणत्याही बाष्कळ चर्चांमध्ये न पडता ह्या गोरगरीब मुलांचं नवीन शैक्षणिक वर्ष कसं सुरू होईल याची काळजी आज या कार्यक्रमामध्ये आपण करतो आहोत. आणि मला असं वाटतं की आपल्या तालुक्याचं हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून या किमान सव्वाशे जी मुलं आहेत या सव्वाशे मुलांचं शिक्षण चांगल्या प्रकारे व्हावं या आणि याच्यासाठी आजच्या शाळा उघडण्याच्या आदल्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये एक वेगळं औचित्य आहे. या कार्यक्रमामध्ये चार मुद्दे श्रीनिवासने घेतलेले आहेत. पहिला मुद्दा हा की या एकशे पंचवीस मुलांची शैक्षणिक जबाबदारी घेतलेली आहे. दुसरं असं की त्याच्यावर फार चर्चा आजच्या कार्यक्रमात झाली नाही, पण मला ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं वाटतं की दर रविवारी या मुलांची शाळा भरणार आहे. आता रविवारची शाळा हाच विरुद्धार्थी शब्द वाटतो आपल्याला की रविवार आणि शाळा कसं काय, तर रविवारची शाळा याचा अर्थ असा की ज्या गोष्टी शाळांमध्ये मिळत नाहीत किंवा ज्या गोष्टी शाळांमध्ये पुढे जात नाहीत अशा गोष्टींसाठी दर रविवारी या मुलांना एकत्र करून या मुलांचे वेगवेगळे उपक्रम करणं, त्यांना चित्रपट दाखवणं, त्या मुलांचे वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज घेणं, अशा प्रकारची ही कल्पना आहे. आणि ही कल्पना फक्त शहरामध्ये राबवली जाते. डोंबिवली, पुणे या ठिकाणी अशा प्रकारच्या बालभवनसारख्या कल्पना आहेत, पण अकोल्यासारख्या ठिकाणी आणि ते या गरीब मुलांसाठी दर रविवारी या मुलांना एकत्र करून या मुलांच्या ज्या इतर क्षमता आहेत त्या विकास करण्यासाठी, म्हणजे केवळ फक्त शैक्षणिक साहित्य वाटलं, फोटो काढल्याने कार्यक्रम संपला असं याचं स्वरूप न राहता वर्षभर ही ॲक्टिव्हिटी चालणार आहे. आणि हे मला त्याच्या व्यक्तिमत्वातलं एक वेगळे पण वाटतं आणि हा उपक्रम त्याबाबत एक नक्कीच उत्सुकता आहे. तिसरा जो उपक्रम त्यांना केलेला आहे की ज्याच्यामध्ये मला खूप आस्था आहे तो म्हणजे बालविवाहाचा विषय.
दोन हजार तेरा साली मी सर्व शिक्षा अभियानमध्ये काम करत होतो आणि मी तालुक्यातल्या सगळ्या शाळांमध्ये फिरायचो आणि मग मुली का गैरहजर आहे ते शिक ते विचारलं की मुख्याध्यापक मला कोपऱ्याला न्यायचे आणि म्हणायचे की सर जरा अडचण आहे काय, तेव्हा त्या मुलीचं नाव मुलीचं लग्न झालं. मग मी असं केलं की सगळ्या शाळांमधल्या अशा मुलींची यादी केली. जवळजवळ तेव्हा बहात्तर मुली निघाल्या होत्या अशा की ज्यांची लग्न झाली पण कॅटलॉगला नाव आहेत. आणि मग आता सांगून टाकायला हरकत नाही की श्रीनिवासला म्हटलं की तूच माहितीच्या अधिकारात ते मागवून मी तुला देऊन टाकतो. आणि मग <laughs> श्रीनिवासने माहितीच्या अधिकाराचा अर्ज टाकला. ती बहात्तर मुलांची यादी श्रीनिवासला आम्ही ऑफिसतर्फे दिली आणि मग त्या बहात्तरच्या निमित्तानं संपूर्ण तालुक्यामध्ये त्या चर्चेला तोंड फुटलं. आणि मग केवळ बातमी करून तो थांबला नाही, तर मग आम्ही एकत्र येऊन या विषयावर काम केलं. मी जेव्हा वेगवेगळ्या एन जी ओंच्या मिटिंगला जातो आणि बालविवाहाबद्दल ते सांगतात की आम्ही पाच लग्न दहा लग्न थांबवले, तर मी म्हणतो की आमच्या तालुक्यात साडेपाचशे स लग्न आम्ही थांबवले. मग ते विचारतात की कोणतं फंडिंग आहे तुमच्या संस्थेला किंवा कोणता आंतरराष्ट्रीय निधी मिळतो, तर मी त्यांना म्हणतो काही नाही, आम्ही दोघंच काम करतो आणि सगळ्या तालुक्याला एकत्र आम्ही त्या निमित्ताने केलं. एकाही मांडवामध्ये आम्ही गेलो नाही. कलेक्टरला मेसेज करायचा, कलेक्टर खाली मेसेज करणार आणि ग्रामसेवकांच्या माध्यमातून आम्ही ही सगळी लग्न थांबवली. त्या बालविवाह मोहिमेचं वैशिष्ट्य असं की केवळ कायद्यावर अवलंबून न राहता आज जसे शिलेदार या ठिकाणी बसलेले आहेत तर अशा आम्ही वीस महिला तयार केल्या होत्या, त्यांना आम्ही उत्प्रेरिका नाव दिलं होतं. आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक मुख्याध्यापक त्या ठिकाणी शाळेमध्ये या व्याख्यानाचं आयोजन करायचे. मुलींना आम्ही शपथ द्यायचो, गावकरी पण आमच्या गावात लग्न होऊ देणार नाही अशी शपथ घ्यायचे. आणि मुलींच्या प्रत्येक कंपासमध्ये आतल्या बाजूला एक स्टिकर लावलं होतं आम्ही की लग्न पदवी घेतल्या बिगर आम्ही लग्नच करणार नाही. म्हणजे ते कंपास उघडताना आणि बंद करताना तो संकल्प तिच्या डोळ्यासमोर राहायचा. तर अशा पद्धतीने एक चांगलं जागरण झालं. पाचशे लग्न कागदावर थांबले असतील सर्व समोर, पण त्या भीतीपोटी अनेक लग्न थांबली आणि तालुक्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य निर्माण झालं. बालविवाह ही समस्या खूप महत्त्वाची आहे. सुदैवानं पुढच्या आठवड्यात माझं पुस्तक त्या विषयावर प्रसिद्ध होते, बालविवाह नावाचं. आणि बालविवाह मला विषय यासाठी महत्त्वाचा वाटतो की आज भारतामध्ये तेवीस टक्के लग्न बालविवाह आहेत आणि महाराष्ट्रामध्ये बावीस टक्के लग्न बालविवाह आहेत. म्हणजे चार लग्नातले एक लग्न बालविवाह असतं. आणि भारतामध्ये केंद्र सरकारने असे सत्तर रेड डिस्ट्रिक्ट अलर्ट जाहीर केलेलं आहे की ज्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त बालविवाह होतात. मला सांगायला लाज वाटते की त्या सत्तर जिल्ह्यातले सतरा जिल्हे महाराष्ट्रातले आहेत. तेव्हा महाराष्ट्र हे बालविवाहामध्ये तिसरं राज्य आहे देशातलं की ज्या ठिकाणी सर्वात जास्त बालविवाह होतात. आणि तेव्हा आपण पुरोगामी वगैरे काही नाही, ती एक अंधश्रद्धा आहे. तर आपण या सगळ्या पारंपरिक याच्यामध्ये खूप पुढं आहोत. पण अकोले तालुक्याचं वैशिष्ट्य असं की इथे प्रत्येक गोष्ट चळवळीतून पुढे जाते आणि म्हणून पुन्हा तो बालविवाहाचा विषय पुढे नेण्यासाठी श्रीनिवासने जो पुढाकार घेतलाय तो मला जास्त मोलाचा वाटतो. आणि शेवटचा जो विषय मुली पळून जाण्यापूर्वी हा जो आहे तर ते टायटललाच नव्वद मार्क आहेत या चळवळीमध्ये की ते पळून जाण्यापूर्वी, म्हणजे ज्याला पळून जायचं तो पण ऐकायला बसेल की काय टिप्स मिळतात का काय त्याच्यामधून, कसं पळून जायचं नेमकं, <laughs> असं सुद्धा त्या कार्यक्रमात होऊ शकतं. तेव्हा गुगली आहे त्याच्यामध्ये, काही कळतच नाही नेमकं. तर ती कल्पना मोठी सुंदर आहे की पळून जाण्यापूर्वी, म्हणजे तुम्ही पळून चाललेत ना जरूर जा, पण आमचं म्हणणं ऐकून जा, इतकंच फक्त त्याच्यामध्ये सांगायचं. आणि ती जी एक त्याच्यामधली जी ब्युटी आहे त्या नावामधली, ती मला खूप भावली. मला त्याच्यामधला एक सामाजिक मुद्दा फक्त सांगून मी थांबतो की बालविवाहाचं आणि पळून जाण्याचं एक नातं आहे. म्हणजे माझं निरीक्षण असं आहे की मधल्या काळामध्ये जे बालविवाह वाढले, एका गावातली जर एक मुलगी पळून गेली तर तिच्या दहा मैत्रिणींचे लग्न लावून देतात आईबाप. हे मला त्यातलं सगळ्यात डेंजर वाटतं. म्हणजे समजा एका गावातली जर एक मुलगी पळून गेली, समजा नववीतली किंवा दहावीतली मुलगी पळून गेली, तर तिच्या वर्गातले आईबाप सगळे व्हायबल होऊन जातात आणि आपली पोरगी पण असंच का करणार नाही, पटकन तिचं लग्न लावून टाकतात. आणि हे प्रमाण इतकं भयानक आहे. मध्यंतरी मेधा पाटकर भेटल्या होत्या, त्या म्हणाल्या नंदुरबार जिल्ह्यात फिरताना गावागावात गेलं की पालक या पद्धतीचा मुद्दा मांडतात, हा त्याच्याबरोबर पळून गेला, त्याच्याबद्दल काय करावं. मध्यंतरी एका हिंदी वर्तमानपत्रामध्ये मी बात बातमी वाचली की उत्तर प्रदेशमध्ये एक मुलगी पळून गेली आणि त्या आईवडील मोठ्या आशेनं पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्या मुलीला आणि तिच्या त्या प्रियकराला पकडून आणलं, तर त्या मुलीनं आईवडिलांवर केस टाकली की यांनी मला बळजबरी केली वगैरे ज्या पद्धतीनं. तर त्या बापाला आणि आईला सहन नाही झालं, तर त्यांनी रेल्वेखाली उडी टाकून आत्महत्या केली. तर हे इतकं वाईट टोकाला गेलेलं आहे. आणि याच्यामधला मुद्दा मला फक्त इतकाच वाटतो की मुलींना आपण फक्त प्राधान्यक्रम सांगण्याची गरज आहे की लग्न तुमचं झालं पाहिजे का, झालंच पाहिजे, आवडत्या व्यक्तीबरोबर झालं पाहिजे का, नक्कीच झालं पाहिजे, जातभेद पाहायचं आमचं काहीच म्हणणं नाही, पण फक्त तुमचा प्राधान्यक्रम आयुष्याचा ठरवा की आधी करिअर तुमचं करा, करिअर करायचं का संसार करायचा. तर मुली आधी संसार निवडतात आणि मग करिअर संपतं, तर तुम्ही तुमचं अगोदर करिअर करा आणि मग लग्न करा. हा फक्त त्यांना प्राधान्यक्रम समजून सांगण्यासाठी हा कार्यक्रम आहे आपला. आणि भावनेच्या भरात तुम्ही तुमचे जोडीदार निवडण्यापेक्षा त्याचे निकष काय असले पाहिजेत त्याच्याबद्दलचा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून बऱ्याचदा पळून जाण्याला विरोध हा आंतरजातीय लग्न करायचं नाही म्हणून विरोध असतो की आपल्या जातीचं नाक कापलं, आपल्या जातीतच लग्न केलं पाहिजे, आपल्या भावकीतच लग्न केले पाहिजे. पण हा कार्यक्रम आंतरजातीय विवाहाच्या विरोधात नाही, तर मुलींना करिअरचं महत्त्व समजून सांगण्यासाठी हा कार्यक्रम आहे आणि बालविवाह थांबवण्यासाठी हा कार्यक्रम आहे. म्हणून मला असं वाटतं की या दृष्टीनं हा कार्यक्रम शाळा शाळांमध्ये नक्कीच महत्त्वाचा ठरेल. आणि म्हणून आज एक वेगळी सामाजिक चळवळ श्रीनिवासच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू होते. आणि त्याचं वैशिष्ट्य असं की तो एकटं काय करण्यापेक्षा सगळ्यांना बरोबर घेतो, तो आमदारांना बरोबर घेतो, प्रशासनाला, शिक्षकांना, मुख्याध्यापकांना, ग्रामसेवकांना. तर जे जे संवेदनशील आहेत त्या लोकांचं जे नेटवर्किंग करायचे जे स्किल आहे त्याच्याबद्दल सुद्धा त्याचं मला कौतुक वाटतं. आणि म्हणून या कार्यक्रमामुळे सक्रिय शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, करे.